पण तुम्हाला ऑफर. आणि बाहेर बघा, मुलं आहेत ना, एन्जॉय करतात. आता दिवाळीची चालू केली बघा, फटाका फोडायला सुरुवात केली आहे. कुठला? जी पहिली मजा होती ना, ती आता मजा काहीच नाही राहिली. बघा बघा, अगरबत्ती लावतोय, ते फुटतो ना, पेटली नाही. पेटली, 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 पेटली. अरे वा. आज नेटवर्कचा पण माझा इश्यू चालला इथे. कामात एअरटेलवाल्यांनी नेटवर्कची वाट लावली आहे जे वाटते मला. रिकनेक्ट करतोय परत. काय झालं? कॅमेरा ऑफ झाल्यासारखं वाटतंय. Audio on, camera on, stop.